लोकसभा निवडणुकीचे प्रचार संपल्यानंतर आज रविवारी सकाळी जळगाव जिल्ह्यातील मतदान केंद्रावर 17,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून मतदान केंद्रावर सरकारी कर्मचारी रवाना केले गेले. मुंजे महाविद्यालयातील एकलव्य मैदानावर मतदान पेटी, ईव्हीएम मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रत्येक ईव्हीएम मशीन व साहित्यांसोबत कर्मचारी, पोलीस कॉन्स्टेबल आणि होमगार्ड देण्यात आले असून मतदान केंद्राच्या 100 मीटर अंतरावर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली माहिती. पाहूया आजचा व्हिडिओ वृत्तांत.
उद्या मतदार वोटिंगच्या दिवशीसाठी आपल्याकडे एकूण दोन ॲडिशनल SP दर्जाचे अधिकारी, नऊ DYSP दर्जाचे अधिकारी आणि त्याच्यासोबत आपल्या जिल्ह्याचे 150 अधिकारी आणि बाहेरून आलेला 70 अधिकारी, अशा एकूण 220 अधिकारी बंदोबस्तात आहे. आणि त्याच्यासोबत आपलं कर्मचाऱ्यांपैकी आपल्या जिल्ह्याचे 2550 आणि बाहेरून आलेले 2360, असा जवळपास 5000 कर्मचारी आणि 3000 होमगार्ड्स तिथं बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. बंदोबस्तामध्ये प्रत्येक EVM सोबत आपला एक कॉन्स्टेबल आणि एका होमगार्ड त्यांनी नेमण्यात आलेला आहे की जे कॉन्स्टेबल आणि होमगार्ड EVM सोबत तिथं मतदार केंद्रावर आज जाणार आहे आणि मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यापर्यंत तिथंच थांबणार आहे आणि मतदार पेटी सोबत इथं परत इथं डिपॉझिशन होण्यासाठी ते परत त्याच्यासोबतच येणार आहे. त्याच्याऐवजी आपलं 100 मीटरच्या परिसरामध्ये आपले बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि क्यू लावण्यासाठी देखील आपला बंदोबस्त वेगळं लावण्यात आलेला आहे. आणि जिथं सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे जिथं आधीचं कम्युनल किंवा कॅस्ट किंवा पॉलिटिकल जास्त सेन्सिटिव्ह आहे, अशी ठिकाणी आम्ही निवडून 90 अशा ठिकाणीमध्ये CAPFचा हाफ सेक्शनचा तुकडा तिथं बंदोबस्तामध्ये लावण्यात आलेला आहे. तिथं पेट्रोलिंग करणार आणि प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग दिवसांरात्री पूर्ण पेट्रोलिंग राहील. आणि त्याच्यासोबत आपला प्रत्येक मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी हद्दीमध्ये तीन तीन ठिकाणी स्टॅटिक SST, तीन ठिकाणी FST अशा पथक पण आहेत, कार्यरत आहे. आणि आपलं बॉर्डर्स पूर्णपणे सील करण्यात आलेलं आहे. इंटरस्टेट आपला मध्य प्रदेशच्या बॉर्डरमध्ये सात चेकपोस्टमध्ये आपला बंदोबस्त आहे आणि इंटर डिस्ट्रिक्ट इतर डिस्ट्रिक्ट सोबत आपला नऊ चेकपोस्टमध्ये आपला बंदोबस्त आहे. आणि आज खास करून शेवटच्या 48 तासासाठी जिथं कच्च्या रोड आहे तिथं देखील आपला 18 ठिकाणी आपला बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
सर, या ठिकाणी मोबाईल मतदान केंद्रावर जाऊ नये यासाठी पण सूचना आता तुम्ही केलेल्या आहेत, काय सांगाल?
इलेक्शन कमिशनच्या आदेशानुसार 100 मीटरच्या परिसरात कोणालाही मोबाईल अलाउड नाही आहे. त्यांना प्रत्येकांना आम्ही आधी पण म्हणजे आपला प्रसार माध्यमातून म्हणजे सूचना देण्यात आले. ते जे उद्या आपला पोलीस बंदोबस्त राहील त्यांना सांगणार आहे, सर, कोणाला मोबाईलसोबत आतमध्ये अलाउड नाही आहे. फक्त पोलिंग संबंधित जे कोणी अधिकारी आहे आणि सिक्युरिटीमध्ये जे कोणी लावलेलं आहे, फक्त ही दोन प्रकारच्या लोकांना वगळून बाकी कोणालाही मोबाईल अलाउड नाही आहे.
जनतेस काय आवाहन करणार?
जनतेस आम्ही सर्व तयारी केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी बाहेर या आणि निवडणुकामध्ये तुम्ही वोटिंग करा. आपण तुमचे मतदार द्या, तुमचा हक्क आहे आणि तुमच्या जबाबदारी देखील आहे. मी करणार आहे, तुम्ही लोक पण बाहेर या आणि तुमचं पण मतदार तुम्ही द्या.